गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जे वनरक्षक भरती म्हणजे फॉरेस्ट गार्ड एक्झाम जी जाहिरात दोन हजार सव्वीस मध्ये येणार आहे, त्याकरिता आपल्याला आतापासून पूर्ण तयारीनिशी उतरायचं आहे. त्याकरिता पहिली पायरी म्हणजे तुम्हाला जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरावे लागणार आहेत. तर फॉर्म भरण्याकरिता आपल्याकडे सर्व कागदपत्राची कागदपत्राची यादी मी जे सांगणार आहे ती आपल्या फाईलमध्ये आहे का चेक करायची आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि जर नसतील तर तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. आता सध्या वेळ आहे, कोणतंही डॉक्युमेंट काढण्याकरिता साधारणतः एक महिन्याचा कालावधी पुरेसा असतो. परत आपली जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर धावपळ नको, त्यामुळे त्या अगोदर तुम्हाला लगेचच हे कागदपत्र चेक करायचे आहेत, नसतील तर काढून घ्यायचे आहेत, तयारीला लागायचं आहे. कोणती कागदपत्र आहेत ती मी बघणार, ती तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये फॉरेस्ट गार्ड करिता वने, पर्यावरण, जैवविविधता या विषयासहित सर्व विषय करिता एक डिसेंबर म्हणजे अवघ्या दोन दिवसानंतर बेसिक पासून ही बॅच सुरू होत आहे. तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही उपलब्ध होणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, topic wise M C Q, test series, e book notes आणि आतापर्यंत जे झालेले पेपर आहेत त्याचा अनालिसिस सुद्धा आपण घेणार आहोत. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कितीही वेळा लेक्चर पाहता येणार आहेत आणि ऑफर आहे दोन हजार रुपयामध्ये तुमची एक्झाम, जेव्हा एक्झाम होईल तीन महिने लागो चार महिने लागो जाहिरात आल्यानंतर तोपर्यंत ही व्हॅलिडिटी राहणार आहे, जेणेकरून आपण एक वर्षाची व्हॅलिडिटी तुम्हाला देत आहोत. दुसऱ्या सुद्धा एक्झामची तयारी करता येणार आहे. तर याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि कॉल करायचा आहे. अजून जर काही अडचण अडचण असेल तर तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर आपण आता वनरक्षक भरती ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता लागणारी महत्वाची कागदपत्राची यादी पाहत आहोत. आता तुमचं जे क्वालिफिकेशन आहे, जे विद्यार्थी सर्वसाधारण म्हणजे एस टी प्रवर्ग सोडून बाकी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना बारावी उत्तीर्ण आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये शैक्षणिक पात्रता सांगितली. आणि जे एस टी कॅटेगरीमध्ये आहेत किंवा वन कर्मचाऱ्यांचे वन खबरी आहेत, पाल्य वगैरे जे आहेत त्यांना दहावी पास आहे. तर ग्रॅज्युएशन असलं तर ठीक, ओके, नसलं तरी चालेल, फक्त तुमच्याकडे दहावी आणि बारावीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. मग तुम्ही कोणत्या विषयासहित उत्तीर्ण झालेले आहात, बारावीला विज्ञान, भूगोल, त्यानंतर अर्थशास्त्र आहे, हे विषय यापैकी एक कोणता तरी विषय लागणार आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता गरजेचं नाहीये, ओके. त्यानंतर पुढचा आहे एनसीएल सर्टिफिकेट.
नॅश नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट म्हणजे आर्थिक उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचं हे प्रमाणपत्र आहे. ओके, आपलं आर्थिक उत्पन्न कमी आहे हे दाखवण्याकरिता. हे कोणाला कोणासाठी आहे? एस सी आणि एस टी कॅटेगरीमधील उमेदवार, पुरुष आणि महिला उमेदवार सोडून सर्वांना लागणार आहे, खुला प्रवर्गांना लागणार नाही. बाकी O B C, V J N T, N T B, N T C, N T D या प्रवर्गातील उमेदवारांना लागणार आहे. आता मी इथं स्टार करून ठेवतोय, डबल स्टार आहे, गरजेचं नाहीये, असेल तर उत्तम कास्ट व्हॅलिडिटी, परंतु कंपल्सरी कोणाला आहे ते सुद्धा जाणून घ्या. एस सी आणि एस टी कॅटेगरीमधील जे उमेदवार आहेत त्यांना जातीचा म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जातीची जी वैधता प्रमाणपत्र आहे तुमच्याकडे आहे किंवा नाही ते कंपल्सरी आहे एस सी आणि एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांकरिता. त्यानंतर M S C I T प्रमाणपत्र कंपल्सरीच आहे, उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. नसाल तर तुम्ही आता ऍडमिशन घेऊन ठेवा, तीन चार महिन्यामध्ये परीक्षा होईल, जाहिरात येईपर्यंत तुम्हाला याचा फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर ज्या महिलांचे, ज्या मुलींचे लग्न झालेले आहेत त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट नोंद असणं गरजेचं आहे. ओके, आता वयोमर्यादा सुद्धा काल मी सांगितली अठ्ठावीस आहे, कॅटेगरीमधील उमेदवारांसाठी बत्तीस. त्यानंतर डोमसाईल, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का? एज नॅशनॅलिटी, एज म्हणजे तुमचं डेट ऑफ बर्थ, कधी जन्म झालेला आहे, जन्म दिनांक, आणि भारतीय राष्ट्रीयत्व आहे का तुम्हाला, भारताचे नागरिकत्व आहे का, मिळालेलं आहे का, ते एकच सर्टिफिकेट आहे, तिन्ही सुद्धा एकत्र आहे. हे झाले सात. त्यानंतर पुढे आहे तुमच्याकडे कोणतंही एक ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, driving licence असेल किंवा राशन कार्ड, ओके, यापैकी कोणतंही चालेल, परंतु आधार कार्ड असेल तर उत्तम. त्यानंतर आहे ईमेल I D अद्ययावत गरजेचा आहे, ज्याच्यावरती तुम्हाला मेल येणार आहेत फॉर्म भरल्यानंतर अपडेट एक्झाम रिलेटेड, आणि अद्ययावत मोबाईल नंबर जो चालू आहे तो. एवढ्या गोष्टी म्हणजे साधारणतः दहा ते बारा बाबी तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेल्या आहेत. एवढ्या आपल्या फाईलमध्ये आहेत का, सगळं आपण क्रिएट केलेलं आहे का मेल I D? Document नसतील तर काढून घ्या, वेळ आहे. ओके, तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वनरक्षक बनायचं आहे दहावी मधील उमेदवारांना, बारावी मधील उमेदवारांना, तर एक सुवर्ण संधी आहे. आपण तयारी करतच आहात पोलीस भरतीची, पोलीस भरती सोबतच वनरक्षक भरती सुद्धा म्हणजे एकत्रित तयारी तुमची होणार आहे. दोन्ही बॅच एकत्रित आपण देऊया तुम्हाला. ओके, तर ही बॅच तुम्हाला सांगितलेली आहे वने वना जे वनासंदर्भात जेवढे काही कायदे आहेत सर्व, ओके, पर्यावरण संरक्षण अधिनियम असेल, वन्यजीव संरक्षण अधिनियम असेल, सगळे कायदे आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यासोबतच मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे सुद्धा विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. ऑनलाईन स्वरूपात बॅच आहे आणि एक डिसेंबर पासून तुम्ही बघू शकता इथं एक डिसेंबर पासून ही बॅच सुरू होत आहे. मूळ किंमत खूप जास्त आहे, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये आज, उद्या आणि परवा तीन दिवस ऑफर आहे. तुम्हाला रविवारपर्यंत जर ऍडमिशन घेतलं तर या ऑफरचा लाभ मिळणार आहे. तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक सुद्धा दिलेली आहे, लिंकवरती जाऊन ऍप डाउनलोड सुद्धा करून घ्यायचा आहे. ओके, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे. फॉलो करा आपल्या इंस्टाला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. Okay, thank you.